फार पूर्वी लोक युद्धावर जात. युद्धावर गेल्यानंतर घरातल्या लोकांना काळजी पडत असे, हे युद्धावर गेलेले आपल्या घरातले लोक परत कधी येतील, येतील की नाही येतील. पण आता तर घरातला माणूस बाहेर गेल्यानंतर तो पुन्हा घरात परतेल की नाही परतेल हीच शाश्वती राहिलेली नाही. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे रस्त्यावर असलेले खड्डे. आज आपण या खड्ड्याबद्दल जनजागृती करण्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ बनवत आहोत. मित्रांनो, काल परवा एक गंमत झाली. पोलीस स्टेशनच्या समोर कुडाळच्या एक मोठा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये पोलिसांची जीप रुतली. ती एवढी रुतली की दोन पोलीस खाली उतरले आणि ती ढकलून ढकलून बाहेर काढत होते. हे बघून खूप गंमत वाटली. आता हे जनजागृती मागचं खरं कारण काय, तर एक पाच सहा दिवसापूर्वी आमच्या एका मित्राची बहीण अचानकपणे खड्ड्यात पडून खलास झाली. घटना अशी घडली की तिला काहीतरी कर्ज प्रकरण बँकेत करायचं होतं. ती एका ओळखीच्या माणसाबरोबर मोटरसायकलवरून बँकेत गेली. त्या वित्तीय संस्थेतून तिने आपलं काम केलं, खाली उतरली, गाडीवर बसली, मोटरसायकल सुरू केली, तीच खड्ड्याजवळ आली आणि खड्ड्यामध्ये गाडी जाऊन त्या बाईचा मृत्यू प खाली पडली आणि तिचा मृत्यू झाला. किती भयावह आहे पहा. गोष्ट अशी आहे की घरातून गेलेला माणूस, ही घरातून गेलेली महिला परत घरात आलीच नाही. कोणताही रोग नाही, कोणताही आजार नाही, तिचा बळी घेतला या खड्ड्याने. ही केवळ एक गोष्ट आहे, परंतु ही सत्य आहे. ही सत्य आहे. अशा सत्य घटना खूप घडत गेलेल्या आहेत. मला माहिती आहे की अनेक लोक ह्या घटना, वेगवेगळ्या घटना वेगवेगळ्या प्रकारे सांगतील आणि सगळ्यांचा दोष खड्ड्याकडे येईल. हे जे खड्डे आहेत ते खड्डे संपूर्ण रस्त्याला पडलेले असून तो रस्ता कुठल्या प्राधिकरणाचा आहे, कुठल्या नगरपालिकेचा आहे, तो रस्ता ग्रामपंचायतीचा आहे की एम I D सीचा, ही बाब गौण आहे. त्यात माणसं पडतायत आणि मरतायत ही गोष्ट महत्त्वाची आहे. मित्रांनो, एक गोष्ट आणि सांगावीशी वाटते की हे जे खड्डे आहेत हे रस्त्याच्या बरोबर अशा प्रकारे पडलेले असतात की वाहन जरा जरी बाजूला घेतलं तरी समोरून येणारं वाहन त्या वाहनाला ठोकतं आणि तो बाजूला ज्याने वाहन घेतलेलं असेल तो रॉंग साईडला आहे असं दिसतं. मग तो रॉंग साईडला गेल्यानंतर त्या गुन्हा त्याच्यावर दाखल होतो. वास्तविक पाहता हा गुन्हा या खड्ड्यांवाल्यांवर, ज्या प्राधिकरणाचं किंवा नगरपालिकेचं किंवा ग्रामपंचायतीचा रस्ता आहे त्यांच्यावर हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, पण दुर्दैवाने तसे होत नाही. असं का होत नाही याचा विचार कोणीच करत नाही.
आता मगा मी सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे तो जो वाहन चालक होता त्या बाईला घेऊन गेला, त्याचा बिचाराचा काहीच दोष नव्हता. त्याने एक चांगलं काम केलं, सत्कार्य केलं, तिला वित्तीय संस्थेकडे नेलं आणि वित्तीय संस्थेतनं खाली आणलं. परंतु परंतु झालेल्या अपघातात त्याला आरोपी म्हणून आता तोंड द्यावं लागणार आहे. हे त्याचं दुर्भाग्य आहे. कोणालाही मदत करायला जायची आणि अशा रीतीने संकटात पडायचं म्हटल्यानंतर कोण कोणाला मदतसुद्धा करणार नाही भविष्यात. त्यामुळे खड्ड्याचं राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे. या सगळ्यात महत्त्वाची आणि आश्चर्याची गोष्ट ही आहे की हे जे खड्डे आहेत हे केवळ सहा सहा महिन्यात रस्ते खराब करतात. सहा महिन्यापूर्वी केलेला कुडाळचा रस्ता आज खड्ड्यांनी व्यापून गेलेला आहे. मग सहा महिन्यापूर्वी जर रस्ता चांगला होता, तो नव्याने केलेला होता, तर अचानक खड्डे कसे पडले आणि याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टरची काहीच जबाबदारी नाही आहे का? ही जबाबदारी ओळखली पाहिजे. माझं तर म्हणणं असं आहे की अशा कॉन्ट्रॅक्टरांकडनं आपण हमीपत्र लिहून घेतलं पाहिजे. रस्त्याची हमी, किती दिवस हा रस्ता चांगला राहील याची हमी द्या आणि त्या हमीपत्रात नमूद केलेल्या कालावधीच्या पूर्वी जर रस्ता खराब झाला तर ती दुरुस्त करण्याची, तो रस्ता दुरुस्त करण्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची राहील. पण याबद्दल कोणीही कॉन्ट्रॅक्टरला विचारत नाही, कोणीही सरकारी अधिकारी कार्य त्या कॉन्ट्रॅक्टरशी बोलत नाही, त्याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत नाही. आणि ह्याला एकमेव कारण सगळेच जण यात धु धुतले गेले आहेत. सगळ्यांनीच पैसे खाल्लेले असल्यानंतर कोण कोणाला विचारणार? हा प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचा आहे. हे केवळ खड्डेच नाही आहेत, तर हे खड्डे प्रत्येकाच्या चारित्र्याला पडलेले आहेत. ज्यावेळी रस्ता केला जातो त्यावेळी आपले पर्सेंटेज किती आहे हे पहिले बाहेर काढले जातात आणि लोकांना त्या पैशांचं वाटप केलं जातं. त्यामुळे कुठेतरी लोकांनी बोलण्याची गरज आहे. आज या खड्ड्याबद्दलचा जो आम्ही उठाव करत आहोत, या उठावाला मोठा जनजागृती मला मिळेल, लोकांचा पाठिंबा मिळेल यात वाद नाही. परंतु याकरिता केवळ असं करून चालणार नाही, यांच्या डोक्या डोळ्यामध्ये अंजन घातलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी रस्त्यावर आलं पाहिजे. आणि हे खड्डे दुरुस्तीचं काम निदान तुम्हाला जमत नसेल तर आम्ही तरी करतो, या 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 हेतूने आपण रस्त्यावर आलो पाहिजे आणि हे खड्डे दुरु दुरुस्त केले पाहिजेत. तर मित्रांनो, या खड्ड्याबद्दल सगळ्यांनी बोला, व्यक्त व्हा अशी अपेक्षा आहे. मी माझे दोन शब्द या थांबवतो. हेच जर यापूर्वी झालं असतं तर अनेक लोकांचे जीव वाचले असते असं दुर्दैवाने म्हणावं लागतं. मला इथं बोलण्याची संधी दिली, आवाहन करण्याची संधी दिली, त्याबद्दल आभार.